आपल्या दारी या योजनेअंतर्गत तरुणांना आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज दिलं जातं. वास्तविक पाहता 1 ऑगस्ट 2019 रोजी निघालेल्या अध्यादेशानुसार या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांसाठी काही अटी व शर्ती घालून दिलेल्या नाहीत. त्यामध्ये लाभार्थ्याची वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता व कुटुंबातील एकाच घटकासाठीचा निकष, त्याचप्रमाणे शासनाच्या अन्य कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेअंतर्गत लघु उद्योग व मध्यम उद्योगासाठी तसंच कृषीपूरक उद्योगासाठी रुपये 10 ते 50 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. या अनुषंगानं काही युवक युवतींनी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून घालून दिलेल्या निकषाप्रमाणे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून शासनाकडे मान्यतेसाठी सादर केला. अध्यादेशाच्या अटी व शर्तीनुसार District Level Task Force Committee व District Level Scrutiny and Coordination Sub Committee यांच्याकडून या प्रकरणास मान्यता देखील मिळाली. ती मान्यता मिळाल्यानंतर सदर प्रकरण हे शासनानं निर्धारित केलेल्या वित्तसंस्थेकडे म्हणजे बँकेकडे सादर केलं जातं. वरील शासनानं नेमलेल्या जिल्हानिहाय समितीच्या मिळालेल्या मंजुरीनुसार संबंधित वित्तसंस्था म्हणजेच बँक त्या प्रकरणास मान्यता देऊन रोजगार निर्मितीसाठी कर्ज उपलब्ध करून देते. वास्तविकता बऱ्याच युवक युवतींना शासनाचे सर्व निकष पाळून देखील बँकांकडून कर्ज उपलब्ध होत नाहीये. शासनानं नेमलेल्या दोन्ही प्रमुख समित्यांनी मान्यता देऊन देखील संबंधित बेरोजगारास बँका कर्ज नाकारतात. कर्ज नाकारताना बँक कुठल्याही प्रकारचं कारण संबंधित बेरोजगारास देत नाही. बँकेकडे विचारणा केल्यानंतर याविषयी कुठलाही ठोस कारण न देता खरं तर या योजनेसाठी राज्य सरकारनं जवळपास 25 बँकांना या योजनेअंतर्गत समाविष्ट करून घेतलंय. परंतु समाविष्ट बँका सर्रासपणे अशा प्रकारची प्रकरणं रदबातल करतात व काही स्पष्टीकरण देत नाहीत. लाभार्थीला स्पष्टीकरण मिळणं हा त्याचा अधिकार आहे. लाभार्थीला स्पष्टीकरण मिळणं हा त्याचा अधिकार असला तरी महाराष्ट्राला सर्वसामान्य होतकरू, गरजवंत व बेरोजगार युवक युवतींना जेव्हा सर्व निकष पाळून कर्ज नाकारलं जातं तेव्हा असा प्रश्न उभा राहतो की ज्यांना बँकामार्फत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं तिथे राज्य सरकारच्या किंवा बँकाच्या वतीनं कोणी दलाल म्हणून काम करतंय का? ज्या उद्देशानं व हेतूनं सरकार या योजनेकडे बघत आहे त्या पूर्ण प्रक्रियेला बँकाकडूनच हरताळ फासलं जातंय. ही योजना नक्की कुणासाठी राबवली जाते, याचं लाभार्थी नक्की कोण? सरकारच्या मंत्रिमंडळातील व सरकार दरबारातील फक्त जवळच्या लोकांनाच अशा योजनांचा फायदा होतो का? अशा बँकांवर सरकारचा अंकुश आहे का नाही याचा खुलासा राज्य सरकारनं ताबडतोब करावयास हवा. त्याचप्रमाणे या योजनेचा कालावधी मार्च 2024मध्ये संपत असल्यानं संपूर्ण योजनेची व त्या अंतर्गत समाविष्ट लाभार्थी व त्या अनुषंगाने मिळणारी सबसिडी याची श्वेतपत्रिका सरकारनं प्रसिद्धी माध्यमातून जाहीर करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुख्यमंत्री व उद्योगमंत्र्यांकडे करते आहे.
मग आणि जर का तुम्हाला आम्ही हे कळवतोय की बाबा अशा बँका या पद्धतीने नाकारतायत, मग मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल ऍक्शन का नाही घेतली, की का बँकांना विचारणा होत नाही? म्हणजे याचा अर्थ मुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ आणि बँका यांनी मिळून केलेला हा घोटाळा आहे.
आम्ही सांगू कोणाला द्यायचं तेच पास करायचं. भले तुमच्याकडे 100 अर्ज येऊ, त्या 100 अर्जामध्ये आमच्याशी कोणी निगडीत आहे का, मंत्रिमंडळातल्या कोणी मंत्र्याचं शिफारस आहे का, कुठल्या खासदाराची शिफारस आहे का, त्याला ते जोडलेलं आहे का, नाही ना, मग नाही द्यायचं. मग रिजेक्शन करताना कारण पण देऊ नका. ही कुठली पद्धत आहे की माझं कर्ज रिजेक्ट होतंय तुम्ही मला सांगू शकत नाही की मी का रिजेक्ट करतोय? तो माझा अधिकार आहे. आणि मलाही, मी स्वतःही जेव्हा यांच्याशी बोललो, कोटक महिंद्राच्या यांच्याशी, तेव्हा त्यांनी पण मला सांगितलं की साहेब माफ करा, तुम्ही जरी असं हे असलात पदाधिकारी हे तरी आमच्याकडे आत्ता काही रिझन नाही आहे. आम्ही फक्त एवढंच सांगतोय की आम्ही ते रिजेक्ट केलं आहे, आम्ही आत्ता कारण देऊ शकत नाही. कारण देऊ शकत नाही काय गोपनीय माहिती आहे? मी काय तुमच्याकडे कुठल्या याच्या खाजगी अकाउंटची माहिती विचारतोय बँकेला की यांच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे ते मला सांगा. हे रिजेक्ट का केलं एवढं आम्ही त्यांना विचारतोय. हे आहे हे त्यांचं हा मेल आलेला हेड ऑफिसचा त्या बँकेचा. अशाच पद्धतीने म्हणजे जसं हे शुभांगी गायकवाडांचं तसं हे दत्ता पवारचं आहे.
असे किती लोक तुमच्याकडे आले?
माझ्याकडे तर आत्ता 125 जणांची नोंद आहे. माझ्याकडे 125 जणांची नोंद आहे. जेव्हा मी हा विषय नुसता बाबा एक इन जनरल टाकला तेव्हा म्हणजे नक्कीच हे लाभार्थी जास्त आहेत. 10 लाखांचं उद्दिष्ट म्हणून सरकारने जाहीर केलंय. 10 लाखांचं उद्दिष्ट जाहीर करून त्यांनी त्याच्यावरती सबसिडी घेतली आहे 3,500 करोडची. मग 10 लाखांचं उद्दिष्ट पूर्ण व्हायला आत्ता किती झालंय? मार्चला ही मुदत संपतीये या योजनेची. मग तुम्ही श्वेतपत्रिका काढा, कळू द्या की 10 लाखांचं आम्ही उद्दिष्ट पूर्ण केलं, हे अशा पद्धतीने केलंय.
मनसे काय स्टँड घेणार आहे या सगळ्यांवरती?
पहिले तर आम्ही तक्रार केलेली आहे, ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. याला 3 महिने झाले, मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली नाही. त्यांची योजना आहे. आज आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतोय, त्यांनी श्वेतपत्रिका काढावी. जर श्वेतपत्रिका निघत नसेल तर याचा अर्थ तो आर्थिक घोटाळा आहे. मग आम्ही आमचे पुढचे पुरावे जे आहेत, जे लाभार्थी जे कोण आहेत त्यांची नावं, त्यांना ते कसं मिळालं हे सगळं आम्ही हे करू. आणि मग आम्ही याची पुढची चौकशी कोणाकडे टाकायची, कारण जर का हा घोटाळा एवढा आहे, मला असं वाटतं ईडी तुम्हीच आणलीत ना, ईडीकडे जायला हरकत नाही. हा घोटाळा हां मुख्यमंत्र्यांचा
मुख्यमंत्र्यांचा काही रिप्लाय आला? तुम्ही पत्र पाठवलं त्यांना, त्यांचा काही रिप्लाय आला या संदर्भात?
काही रिप्लाय नाही आला. हीच तर खेदाची बाब आहे. कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत, त्यांना वेळ असतो नसतो, शेतावर जावं लागतं, काय बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात त्याच्यामुळे, पण त्यांचा काही रिप्लाय नाही आला. तो रिप्लाय आला असता तर मी काहीतरी समजू शकलो असतो, मला पुढे पत्रव्यवहार करता आला असता. पण 3 महिन्यात जेव्हा या घटनेची तुम्ही दखल पण घेत नाहीये आणि जेव्हा माझ्याकडे हे पुरावे आहेत, जेव्हा बँकेचे हे मला दिसून येत आहे, याचा अर्थ तुम्ही तुमच्या मर्जीतल्या बँका टाईप केल्या.
बरं, किती बँका आहेत हे असं? 25 बँका आहेत.
25 बँकांना यांनी टाईप केलेलं आहे. त्यामध्ये चांगल्या चांगल्या आहेत बँका, म्हणजे ICICI आहे, कोटक आहे, HDFC आहे. आता मी असं म्हणेन, मग ह्या बँका ज्या आहेत यांचं मूळ गोत्र कुठे आहे? ह्यांचं मूळ गोत्र वेगळीकडे आहे. मला ह्याच्यामध्ये महाराष्ट्र बँक कुठे दिसली नाही. महाराष्ट्र बँक मला ह्याच्यात कुठे दिसली नाही का? मग फॉरेन ह्यांच्याशी निगडीतच बँका हव्या होत्या का तुम्हाला? महाराष्ट्र बँक तुम्हाला विलीन करायची आहे किंवा ती कुठेतरी आणायची आहे किंवा त्याला कुठेतरी धक्का पोचवायचा आहे म्हणून मग महाराष्ट्र बँक का, ह्याच बँका का? आणि मग ह्या बँका रिजेक्ट मला कारण, यांना कारण नको मिळाला की जर का हे 2-2 महिने कागदपत्र गोळा करून यांच्या माध्यमातून जर का तर ह्यांना रिजेक्शनचं कारण नको मिळालं की माझा तुम्ही का रिजेक्ट करताय. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुम्ही तरी सांगा की बाबा ह्यांना का नाही दिलं गेलं, का ह्यांचं दुसरं कोणाला दिलं ते तरी सांगा की आम्ही ह्यांना देणार होतो, पण माझा काका आला, माझा मामा आला, माझा भाऊ आला, आम्ही त्याला देऊन टाकलं.
ठीक आहे,
तुम्हाला याच्याबद्दल काय विचार असेल तर विचारा. हे दोघं जण लाभ न मिळाले लाभार्थी आहेत, यांना काय तुम्हाला विचार असेल तर तुम्ही विचारू शकता.
बोलू देत ना त्यांना, बोला तुम्ही पण या संदर्भात.
दत्त बोल, घाबरू नको, बिंदास बोल.
माझं नाव दत्तात्रय सोमनाथ पवार आहे. मी सोलापूरवरून आलेलो आहे. सोलापूरवरून मी सेंट्रल बँकेत ॲप्लिकेशन दिलं होतं मी माझ्या लोनसाठी, बिझनेस लोनसाठी. त्यासाठी त्यांनी कुठलेही म्हणजे रिजेक्शन लेटर्स दिले डायरेक्ट, कुठलेही कारण न सांगता. 2 महिने मी बँकेत हेलपाटा घालत होतो. ज्या रेंटने घेतलेलं भाडं त्याला एक महिन्याचं रेंट दिलो, त्याला ॲडव्हान्स दिलो, तरी पण मला काय रिप्लाय परत बँकेचा काय आलं नाही.
बँकेच्या अधिकाऱ्यांकडनं कागदपत्र जमा होत होते किंवा पैशांची डिमांड असं काही करण्यात आलं होतं तुझ्याकडे?
नाही, त्यांचं काही डिमांड नाही.
नाही.
काय व्यवसाय तुला सुरू करायचा होता? कशा करता लोन?
मी झेरॉक्स सेंटर आणि हे स्टेशनरीचं शॉप चालू करणार होतो.
तू काय सांगशील, काय झालं तुझ्यासोबत?
मी ॲप्लिकेशन केलं होतं ऑनलाईन आणि एक आठवड्याभरामध्ये मला ऑनलाईन सगळे ते अप्रुव्हल्स आले होते सेंट्रलकडनं वगैरे सगळं.
हां.
ज्यावेळेस बँकेकडे ॲप्लिकेशन गेलं त्यावेळेस त्यांनी फक्त माझ्याकडनं डॉक्युमेंट सगळं सबमिट करून घेतले. त्यांनी काही चेक पण केले असतील नसतील मला माहिती नाही.
पण मग त्यांनी म्हणजे खूप विचारल्याच्या नंतर डायरेक्ट रिजेक्शनचं सांगितलं आणि बाय मेल पण ते मला देत नव्हते. ते मी खूप फोर्स करून त्यांच्याकडनं घेतलं.
ओके. तर तुमच्याप्रमाणे अनेक लोक तुमच्या काही संपर्कात आहेत किंवा असं काही आहे?
आहेत ना, आहेत.
सगळ्यांसोबत असंच झालंय. म्हणजे कागदपत्र जमवले, प्रोसेस सगळ्या केल्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचं रिजेक्शन झालं.
हो, म्हणजे कारण नाही दिलं गेलं. ॲक्चुअली त्यांनी माझ्याकडनं कोटेशन वगैरे घ्यायला पाहिजे होतं, पण तेही त्यांनी माझ्याकडनं नाही घेतलं.
ओके.
म्हणजे
म्हणजे मी जे बिझनेस करणार होते.
बघा, त्यांचे मेन ज्या होत्या ना, ज्यामध्ये लाभार्थींना जी मिळणार त्याची जी अट होती ना, कुठलंही स्थायी उत्पन्न नसलेले स्थानिक रहिवासी, ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण आणि अधिकतम मर्यादा 45 वर्ष. त्याच्यामध्ये त्यांनी ब्रॅकेटमध्ये अनुसूचित जाती, जमाती, महिला, अपंग, माजी सैनिक यांच्यासाठी 5 वर्ष शिथिल हे त्यांनी केलेलं होतं.
हां.
हे त्याच्यामध्ये पात्र होते, बरोबर आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की शैक्षणिक पात्रता, ज्यांना 10 लाखाच्या वर हवंय 7वी फक्त उत्तीर्ण पाहिजे, आणि ज्यांना 25 लाखाच्या वर पाहिजे त्यांना 10वी उत्तीर्ण. यांचं शिक्षण विचारा किती आहे,
BA second year चालू आहे.
मी BCom.
अडचण काय होती? बरं, मग ह्याच्यासाठी तुम्ही ज्यांना नेमलं त्यांनी मान्यता दिली ना, त्यांची सगळी कागदपत्र बघून ते शासनाने नेमले ना. हे जे कोण नेमलेले आहेत ना, ज्याच्यावरती ते बसलेले होते, ही DLSCC आणि DLTFC ह्या ज्या त्यांनी सभेत नेमलेल्या होत्या जिल्हास्तरीय, तिथे सँक्शन झालं. त्यांनीच तर मग रेकमेंड केलं ना की आता हे तुम्ही बँकेत घेऊन जा, तुम्हाला कर्ज मिळेल. मग बँकेला अडचण काय होती द्यायला? म्हणजे याचा अर्थ एक तर बँका मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाहीत, योजनेचं ऐकत नाहीत, त्यांचा अंकुश शासनाचा बँकांवरती नाही, त्यांची मनमानी आहे, आणि नाही तर बँकांबरोबर सरकारचा साटालोट आहे.
किती मोठा घोटाळा असावा असं तुमच्या अंदाजित असं वाटतं तुम्हाला?
आता 3,500 करोडची जर सबसिडी मिळणार होती, 10 लाख लाभार्थींना जर काही येणार होती, 10 ते 50 लाख, कॅल्क्युलेशन तुम्हीच करा, आपण 10 लाखांनी धरू, एक 10 लाखाचा किती झाले? मग नक्की माझा प्रश्न आहे की नक्की लाभार्थी कोण? जर हे लाभार्थी नसतील तर मग तुम्ही सांगताय ते लाभार्थी कोण, आणि मग ते कुठल्या नियमात तुम्ही बसवलेत?
बरं, तुम्ही असं काही बघितलंय का ऑनलाईन लाभार्थ्यांची काही लिस्ट आहे किंवा इतक्या इतक्या लोकांना ह्या योजनेच्या अंतर्गत आहे?
आहे आहे.
नावं आहेत?
आता विषय असा आहे की आता मध्यंतरीच मुख्यमंत्र्यांनी याविषयी भाष्य केलं एका मेळाव्यामध्ये. मुख्यमंत्री भाषणाला उभे राहिले आणि ते म्हणाले की आमची योजना फार जोरात चालू आहे आणि आत्तापर्यंत आम्ही जवळपास 5 लाखांपर्यंतचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे.
हो.
हे स्टेटमेंट बघा, हे स्टेटमेंट त्यांचं 3 महिन्यापूर्वीचं आहे. योजनेला सुरुवात झाली 2019ला. उद्धव ठाकरे सरकार गेल्यानंतर ह्यांना येऊन 2 वर्ष होत आहेत. 2 वर्षात त्यांनी 5 लाखाचा टप्पा हे म्हणतात पार केला, आता राहिले 2 महिने, उरलेल्या 5 लाखांचं हे काय करणार आहेत? म्हणजे एक तर देऊन टाका धडाधड, बघू नका काय असेल ते, आपले जे कोण संबंधित असतील त्यांना देऊन टाका, यांच्यासारखे ज्यांचा कोण वाली नाही थोडक्यात ते लोक वंचित राहिले.
तुम्ही म्हणताय.